दरम्यान अयोध्येच्या सोहळ्याचं आम्ही राजकारण करणार नाही, आम्ही सोहळा साजरा करायचा ठरवलाय असं म्हणत संजय राऊतांनी भाजपला टोला लगावलाय. तसंच उद्या आम्ही काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती करणार आहोत, राष्ट्रपतींनाही या सोहळ्याचं निमंत्रण दिलंय अशी माहिती स्वतः संजय राऊत यांनी दिली आहे.
राजकारण बाजूला ठेवून जरी एक पक्ष राजकारण करीत असला या सगळ्या सोहळ्याचं, तर आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की त्या राजकारणात न पडता आपण जिथे आहोत तेथे आपण प्रभू श्रीरामाला आदरांजली किंवा श्रद्धेनं विनम्रपणे आपण त्यांची पूजा अर्चा करावी आणि आपापले कार्यक्रम करावे. त्या आम्ही काळाराम मंदिरामध्ये उद्धवजी आणि आम्ही सगळे शिवसेना नेते, हजारो शिवसैनिक हे येतील आणि त्यानंतर आता संध्याकाळी लगेच तिथून गोदा तीरावरती गंगा आरतीचं प्रयोजन आहे, त्याची पण तयारी जोरात सुरू आहे.